रामकृष्ण हरी. हो का, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या शेवग्यापासनं अगदी वेगळा चटपटीत अशी एक रेसिपी बनवूया बघा. अगदी गावरान शेंगा ह्या. चला मग लागूया तयारीला. इथे शेंगांना मी छोटे छोटे कट करून घेते, कारण की आपल्याला त्याची पूर्ण साल काढायची आहे बघा. आणि साल बी अशी काढायची, अशी एक एक चिरत नाही बसायची, अगदी सोप्या पद्धतीने काढायची की झटपट उरकन अशी काढायची. हो का, असे छोटे छोटे जागी जागी कट केले की सहज साल निघते संपूर्ण. म्हणजे आपलं काम बी कसं सोपं होऊन जातं बघा. आणि शेवगे शेंगा घेतल्या तर आपल्याला काही एवढ्या घालायच्या नाही आहे, एक किंवा दोनच शेंगा घालायच्यात. आता या शेंगा आपण चिरून घेऊया. जशी प्रोसेस आधी केली तशीच करूया. शेंगांच्या आ, भरपूर प्रकार आहे, आपण म्हणून तसे प्रकार करू शकतो. हे बघा, अशी झटपट काढून शेवग्याची साल पूर्ण अशी निघते, की असं नाही की एक एक तुकडा करायचा काढीत बसायचं. अशा पद्धतीने संपूर्ण त्याची साल निघून जाते. हो का, शेंगा तर आपल्या चिरून झालेल्या आहेत. आणि कसं आहे, एवढी छान रेसिपी ही, अगदी पारंपरिक चटमटीत लागणारी रेसिपी, अगदी बोटं पुसून खातील अशा पद्धतीने रेसिपी. आता इथं गॅस मी चालू केलेला आहे, त्याच्यावर कढई ठेवली का पाणी ठेवते आणि त्याच्यात त्या शेंगा टाकून घेते. शेंगा आपल्याला वाफळून घ्यायच्यात, म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या शिजून घ्यायच्यात. आता तुम्ही म्हणसाल आधी शेंगा शिजून ही काय करणार आहे, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. पण पुढे बघा कशी रेसिपी होती, अगदी नक्की तुम्ही करसान. आणि तुम्ही अशी केली का नाही, याच्यात थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून देऊया बघा. आणि कसं आहे, पाच मिनटात ह्या शेंगा शिजून निघतात, जास्त वेळ काही लागत नाही, काय नाही. आणि जोपर्यंत आपल्या शेंगा शिजतात तोपर्यंत आपण दुसरी प्रोसेस करून घेऊया. इथं बेसन पीठ घेतलेलं आहे बघा, आणि जास्त काय घेणार नाही, थोडंच घेणार आहे बेसन पीठ. आपल्याला हवं तेवढंच घ्यायचं, कारण की आपल्या घरात किती माणसं आहे त्याच्या त्याचा अंदाज बघून घ्यायचं बेसन पीठ, की आपल्या एवढ्या माणसांना पुरलं पाहिजे. हो का, आता हे एवढं घेतलेलं आहे. आता मी बघा पुढे काय करते, तुम्हाला तुम्ही बघू शकता. इथं पाणी घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ पूर्ण मिक्स करून घेणार आहे. आपल्याला मिक्स करून ते साईडला ठेवायचे बघा.
आणि खूप छान म्हणजे अगदी चव बी म्हणजे कसं आहे ते खाल्लं की अशी जुन्या आठवणी ताज्या होतात, असं आहे ते. एकदम पारंपरिक रेसिपी ही. आणि मैत्रिणी नक्कीच करून बघा आणि कशी झाली तुम्ही मला नक्कीच सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही कुठून बोलता ते बी सांगू शकता.
सांगितली ना मोटर चालू कर आणि गाडी सोड.
आणि हे बघा आता आपल्याला आपल्या शेंगा शिजल्यात का काय बघायच्या. आणि शेंगा पूर्ण शिजून झाल्या असतील तोपर्यंत आपण जरा जरा पाच मिनटं अजून ठेवूया आणि तोपर्यंत पुढची प्रोसेस आपल्याला जे ज्या वस्तू फोडणीला लागतात त्या वस्तू आपण चिरून घेऊया बघा. हे इकडे शिजस तोपर्यंत आपली दुसरी प्रोसेस अगदी तयार होते बघा. इथे एक अख्खा टॅमॅटो चिरून घेणार आहे मी आणि कांदा बी अख्खा नाही पण अर्धा चिरून घेणार आहे. आता कांदा बी चिरून घेऊया एक. आणि मैत्रिणींनो कसं आहे असं वेगळं वेगळं काहीतरी खाल्ल्यावर खूप भारी वाटतं. म्हणजे कधीतरी आपण वेगळी रेसिपी बनवूया. आणि ती बी रेसिपी अशी होती की तोंडाला चवीन अशा पद्धतीने होती, खूप छान होती बघा. आता कांदा बी आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. आता कसं आहे कोण सगळ्यांचीच पद्धत तशी नसते, वेगवेगळीच असते, त्याच्यामुळं आपण वेगळं करायचं काहीतरी. कांदा आणि टॅमॅटो आणि लसूण बी टेचून झालेला आहे बघा. आणि शेंगा आपल्या शिजवून झालेल्या आहे बघा आता. आणि मीठ टाकायचं कारण काय, त्या शेंगांमध्ये अगदी चव उतरते. मीठ टाकलं की मिठाचा आहार त्याच्यात आतमध्ये जातो आणि शेंग अगदी चवदार लागते बघा. ह्या का शेंगा पूर्ण मी काढून घेतलेल्या आहे ह्या. आता कढई ठेवलेली आहे गॅसवर. बघू शकता तुम्ही मैत्रिणी कशी चटपटीत रेसिपी ही आहे. आणि खरंच खूप भारी लागते आणि चवीला बी खूप अप्रतिम लागते अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच अशी रेसिपी एकदा तरी ट्राय करा, करून बघा. हे बघा आता कढीपत्ता त्याच्यात टाकून द्यायचा. आपल्याला जेवढ्या फोडणीला वस्तू लागतात आपण त्या रोजच्या ह्याच्यात वापरतो तेवढ्या टाकतो आणि तेवढ्याही आपल्याला त्याच्यात घालून घ्यायच्यात. आता काय काय घालतो हे तर तुम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यात वेगळं काय आहे, कांदा कांदा बी लागतोच आपल्याला. बेसन करायचं म्हणल्यावर कांदा लागतो, त्याच्यात वेगळा टॅमॅटो आहे, मग खरी चव तर त्यानेच येते.
आता कांदा छान एकदम परतून घ्यायचा आहे आपल्याला एकदम मस्तपैकी. आपल्याला सगळ्या गोष्टी कशा एकदम परफेक्ट करायच्यात, अजिबात इकडचं इकडं थोडंसं जास्त कमी व्हायचं ना, अजिबात व्हायचं नाही बघा. सगळ्या वस्तू मापात टाकल्या की आपली भाजीसुद्धा एकदम चटमटीत होती. लसूण बी त्याच्यात टेचूनच घेतलेला आहे, कारण की लसूण टेचून घेतला की लसणाचा आहार त्याच्यात उतरतो. आणि कसं आहे, लसूण थोडा नंतरच, म्हणजे कसं आहे आपला लसूण करपायचा नाही काय नाही, त्याच्यामुळे थोडासा नंतरच टाकायचा. टॅमॅटो बी टाकून घेऊया आणि टॅमॅटो बी छान असे परतून घेऊया बघा. आणि तुमचे टॅ टॅमॅटो जेवढे चांगले परततील त्याचा बी असा पूर्ण आहार उतरतो. हे बघा किती छान पद्धतीने ते परतलं गेलं आहे. आणि आता आपण टाकूया टेचलेला लसूण, कारण की लसूण हा गावरान आहे आणि ओला आहे, त्याच्यामुळं कसं आहे त्याचा ओलापणा बी लगेच हे होतो आणि एकदम अगदी सुगंध बी खूप त्या लसणाचा दरवळतो त्याच्यात. हे बघा आपल्या घर आपण आहे ना आता त्याच्यात जिरी मोहरी बी थोडीशी टाकलेली आहे, कारण की नंतर जळ आधी टाकली असती तर ती जळाली असती, त्याच्यामुळं आधी नाही टाकली. ही थोडीशी हळद टाकूया आणि तुम्हाला जे घरात आहे ते मसाले तुम्ही टाकू शकता. तुम्हाला वाटलं की मसाले टाकायचे किंवा हिरवी मिरची टाकायची याच्यात वाटून की तसंसुद्धा करू, पण ह्याच्यात मी मसाले, कारण की आपल्याला ही रेसिपी चटपटीत बनवायची ना, त्याच्यामुळं मसाले यूज केलेले आहेत. हे बघा मी पूर्ण मसाले टाकून त्याच्यात शेवग्याची शेंग आपली टाकून दिली. आता शेवग्याची शेंग छान पद्धतीने परतून घ्यायची आणि हे बघा असंच मीठ टाकायचं त्याच्यात, म्हणजे आधी मीठ टाकलं की अजूनच चव भारी येते आणि खूपच भारी लागतं बरं का मैत्रिणींनो. नक्कीच एकदा ट्राय करा. ह्याच्यात ग्लास भरून पाणी ओतलेलं आहे मी. आता याला साधारण असं आधान म्हणतात ना, आधान येऊन द्यायचं, तसं साधारण आधान आलेलं आहे बघा, म्हणजे उकळी बी सुटली. आता हे बेसन खालावलेलं आपण त्याच्यात टाकून द्यायचं. हे बघा आता हे पूर्ण मी हलवून घेते बघा, कारण की खाली लागून द्यायचं ना आपल्याला, सतत हलवत राहायचं, म्हणजे कसं एक जीव त्याचा असा तयार होतो आणि अगदी गुठळ्या वगैरे राहत नाही, अगदी परफेक्ट होतं हे, एकदम भारी होतं.
आणि कसं आहे, लईत लई पाच मिनटात आपली रेसिपी तयार होती ही भाजीची. थोडी आधी टाईम लागतो थोडंसं, म्हणजे काढायला चिराचिरीला थोडासा टाईम जातो. बघूया आता झालं आहे काय. हे बघा पूर्ण झाले आपली शेवग्याचं बेसन अगदी चटमटीत बघा तयार झालं आहे. आणि आता त्याच्यात टाकणार आहे गावरान तूप, गाईचं गावरान तूप टाकणार आहे थोडंसं. आणि चव तर अगदी अप्रतिम येते, सुगंध बी असा सुटतो ना, खूपच छान. आता त्याच्यावर परत झाकण ठेवलं आहे, आपण पुन्हा बघूया. हे बघा किती छान वर कलर बी आलाय, झाले का नाही मस्त शेवग्याचं बेसन. नक्की मैत्रिणींनो असं ट्राय करा तुम्ही आणि एकदा खाऊन बघा आणि नक्कीच मला सांगा की कसं झालं हे. वाटते का नाही छान. आणि शेवग्याने बी अजून चव वाढती. बघा चटपटीत शेवग्याचं बेसन कसं वाटतंय मैत्रिणींनो, वाटतंय ना भारी. बघा किती छान दिसते. चला उद्या भेटूया आपण, बाय.